नमस्कार मंडळी, मी स्वतः कलाकार भाई सावंत आणि हे आमचं एक परंपरा आणि प्रतिष्ठा जपणारं असं गांगोमाऊली गोविंदा पथक फोंडाघाट. तर आज आम्ही चाललो आहोत दहीहंडीचे थर लावायला. तुम्ही पाहू शकता की शिस्त नावाची चीज काय असते. खांद्याला खांदा लावून एका मागोमाग एक आम्ही चाललोय पहिलं खारेपाटणला. मनात एक जिद्द आहे की सात थर लावायचे जे अजून कुणी सिंधुदुर्गात लावले नाही. बघूया काय होते पुढचं पुढे. आणि हे आहे खारेपाटणचं गजबजलेलं वातावरण आणि त्यामध्ये सात थराची सलामी देण्यासाठी सज्ज होत आहेत गांगोमाऊली गोविंदा पथक फोंडाघाट. जोरदार असा प्रयत्न चालू आहे आमच्या मंडळाचा. मस्त प्रयत्न केला होता पण थोडक्यात हुकला. पण पोराने जिद्द काय सोडलेली, पुन्हा उभे राहिले, पुन्हा लावणार म्हणाले. एक, दोन, तीन, चार आणि त्याच्यावर हे तीन एक्के आणि सलामी. स्वप्नवृत्ती, सात थरांची स्वप्नवृत्ती इथे झालेली आहे. गांगोमाऊली गोविंदा पथकाने पहिल्यांदाच सात थर इथे लावलेले आहेत.
अभिनंदन, दुसऱ्या प्रयत्नात आपण यशस्वी झाला.
अतूट प्रयत्नानंतर त्यांच्या जिद्दीला, त्यांच्या चिकाटीला यश मिळालेले आहे.
नक्कीच खूप छान कामगिरी या छोट्या गोविंदाची आणि त्याला सर्व गोविंदाने दिलेली साथ. यश म्हणजे छोटी गोष्ट नाही. तू फिर चला डाल, मैं फिर खडा करूंगा, तोच किस्सा यशस्वी जोरदार टाळ्या.
ए, इकडे बघ, ए बाबड्या, इकडे बघ, ए.
टाकली पाहिजे असा गोविंदाच्या गावाने प्रत्येकाने डान्स करायचा. आपला ठिकाणी दाखल झाला असेल, आपण आल्याची वरती आपली नोंदणी करायची आहे.
Now next place going to Kasarde. तुम्ही बघू शकता ट्रकामध्ये किती मजा असते, सर्वजण एकत्र येतात आणि बाळू काका त्यांच्यासाठी केळी वाटप करताना इथे दिसत आहेत. तर आता आपण पोहोचलो आहोत प्रमोद जठार मित्रमंडळ कासार्डे आयोजित दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस आणि तिथे गेल्यावर ऑर्केस्ट्राचा थोडासा आम्ही आनंद घेतला. सुंदर प्रकारे ऑर्केस्ट्रा चालू होता. तुडुंब भरलेली अशी गर्दी तुम्हाला पाहायला दिसते.
फोंडाघाट गोविंदा पथक त्यांनी देखील सपोर्ट केलेला आहे, रिंगण केलेलं आहे. त्यांचंही आपण मनापासून कौतुक करूया. जोरदार टाळ्या वाजवा. माऊली फोंडाघाट आपण देखील सज्ज व्हायचं आणि ज्या पद्धतीने गांगोमाऊली फोंडाघाट गोविंदा पथकाने वरचीपेठ गोविंदा पथकाला सहकार्य केलं, त्याच प्रकार प्रकारचं सहकार्य वरचीपेठ गोविंदा पथकाने देखील गांगोमाऊली फोंडाघाट गोविंदा पथकाला करायचं आहे. गांगोमाऊली गोविंदा पथक फोंडाघाट मानवी मनोरे रचण्यासाठी सज्ज झालेले आहेत. प्रेक्षकांना विनंती आहे, तुमच्या टाळ्या शिट्ट्या वाजल्या पाहिजेत, जेणेकरून गोविंदा पथकातील सगळ्या गोविंदांचं मनोधैर्य वाढेल. एक, दोन, तीन, चार थर आतापर्यंत पूर्ण झालेले आहेत.
पाच सहावा थर आणि त्यावरती अजून एक एका सात थरांची सलामी देण्यासाठी सज्ज झालेले आहेत गांगो माऊली गोविंदा पथक फोंडाघाट. वा, टाळ्या तर जोरात वाजल्याच पाहिजेत. वरचीपेठ गोविंदा पथकाने देखील रिंगण करण्यासाठी सहकार्य केलं आहे, त्याबद्दल दोन्ही पथकांचं आपण कौतुक करूया. इच्छित थरापर्यंत जाण्यासाठी केलेलं सहकार्य खर तर जीवनामध्ये खूप उपयोगी पडतं आणि या सहकार्यामधून खर तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सात थरांची सलामी देणार पहिलं गोविंदा पथक गांगो माऊली गोविंदा पथक फोंडाघाट दिलेली आहे आणि त्यामुळेच आपण त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करतो आहोत. महिला जिल्हा सरचिटणीस भाजपा पूजा जाधव मॅडम यांच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करतो आहोत. बोला बोल बजरंग बली की.
आता आपण निघालो आहोत मानाची दहीहंडी वैभववाडी येथे.
माऊली फोंडाघाट या ठिकाणी सात थराची सलामी देत आहे. आपण तुम्ही एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. लांबून बघण्यापेक्षा थोडासा प्रयत्न करा, त्यांच्या थोडे जवळ जा. आपल्याला कोणत्याही गोविंदाला इजा होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. जोरदार टाळ्या होऊ देत.
दोन, तिसरा एका उभा होतोय. छोटा मुलगा अथवा मुलगी असेल, छोटा गोविंदा, जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. अतिशय सुरेख प्रयत्न. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, तीन एक्के लागले आणि हा प्रयत्न सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला वैभववाडी तालुक्यामध्ये पहिला यशस्वी प्रयत्न होतोय. कोणत्याही गोविंदा पथकाला इजा न करता यशस्वी प्रयत्नामध्ये गांगो माऊली फोंडा यांचा हा गोविंदा पथक यशस्वी ठरतोय. भारतीय जनता पार्टी पुरस्कृत सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दोन हजार पंचवीस दहीहंडीचा थरार सुरू आहे. जोरदार टाळ्या वाजवा. बोला गोपाळ महाराज की. श्रमातून साहेब सात थरापर्यंत ह्या आपल्या गोविंदा पथकाने अगदी विनासायास इथे सलामी दिली आहे. आणि गोविंदा पथक गांगो माऊली फोंडा यांना विनंती करतो की आपण साहेबांसमोर सात थराची सलामी देताना गांगो माऊली फोंडा. सोमाने ही एकजूट आहे आपल्या गांगो माऊलीच्या ह्या गोविंदा पथकाची, जे नक्कीच पुढचा सिंधुदुर्गाचा गोविंदा पथक म्हणून उदयास येणार आहे. गोविंदा पथक सात थराची सलामी देण्यासाठी सज्ज होतंय. मुंबईमध्ये आपण नाव ऐकतो जे जय जवानचं गोविंदा पथक, आणि यानंतर सिंधुदुर्गामध्ये नाव घेतलं जाईल मानाने, सन्मानाने, अभिमानाने आपल्या गांगो माऊली फोंडा या गोविंदा पथकाचं छोटा गोविंदा सातव्या थरावरती जातोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, तीन एक्के आपल्याला पाहायला मिळतं की स्पेन मध्ये स्पेनचे गोविंदा एकावर एक, दोन, तीन, चार, पाच आलं, परंतु या फोंड्याच्या गोविंदा पथकाने सात थराची योग्य अशी अचूक सलामी दिली. सर्वांनी त्यांची काळजी घ्या. आणि छोट्या गोविंदा पथकाने कोणत्याही गोविंदा जागृती न होता लावला त्याबद्दल आपलं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत.
दहीहंडी संपल्यानंतर सर्वांना जोरदार अशी भूक लागली होती आणि मंडळाने त्यासाठी पावभाजीची व्यवस्था केली होती. आणि त्याचे मेन आचारी म्हणजे मेन श्रेय बनवण्याचे जे जात आहे ते आणि त्यांचे मेन श्रेय जात आहे ते भरतदादा आणि चंदू कदम काका, त्यांनीच ही पावभाजी बनवलेली आहे. खरोखर टेस्टी बनवली आहे, सर्वांनी ती आवडीने खाल्ली. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कॉमेंटद्वारे नक्की सांगू शकता. मी स्वतः कलाकार भाई साऊंड, मी असंच काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करीन. चला तर मंडळी, मग भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.